बाजरीचं पीठ ओलं करून घ्यायचं. दोन चम्मच जिरा घेतलेला, थोडा दोन तीन गठ्ठे लसूण घेतलेला. हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. दोन किलो बाजरीच्या पिठासाठी दीड कळशी पाणी ठेवलेलं आहे. ते पाण्याला उकळी येईपर्यंत हे ओलं करून ठेवलेलं आहे पीठ मी असं. एका भांड्यात दोन उबळी तेल टाकून घ्यायची.
भाजी खाई नसतो भाजी भाकर सोडून. मॅगी फॅगी खाऊन व्हायला तुला.
जिरा लसूणची पेस्ट करून घेतलेली.
तुमच्या किती झालाय? भात खा पाहिजे त्याला आणून दे.
ही फोडणी मोठ्या पाण्यात टाकून द्यायची. टाकून झाल्यानंतर आवडी चवीनुसार मीठ. असं थोडं थोडं करून बेसनासारखं हटून घ्यायचं. जसं बेसन कर बेसनाची बेसन टाकतो तसं बेसनासारखं हटून घ्यायचं.
हॅलो.
असं चांगलं फिरवत फिरवत घ्यायचं. याच्यात एक पण गुठली नाही झाली पाहिजे.
नंबर कोणता रे?
किती करायचं?
नंतर हेच पण ह्याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवायचं, म्हणजे त्याच्यावर साय येते, म्हणजे समज शिव.
काय काय?